नाशिक येथील अंमली पदार्थ विरोधी पथक आणि तालुका पोलिसांनी शिरपूर तालुक्यातील जामण्यापाणी पाडा येथे वनजमिनीवर छापा टाकून एक कोटी दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा दोन हजार पन्नास किलो गांजा जप्त करून गांजा शेती उद्ध्वस्त केल्याची माहिती अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेनऊ वाजेच्या सुमारास शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसारमाध्यमांना दिली. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स नाशिकचे पोलीस उपअधीक्षक गुलाबराव पाटील यांना शिरपूर तालुक्यातील जामण्यापाणी परिसरातील अतिदुर्गम वन जमिनीवर अवैधरित्या गांजा अंमली पदार्थाची लागवड करण्यात आल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून पथकाने शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांच्या संयुक्त पथकाने सव्वीस नोव्हेंबर रोजी जामण्यापाणी पाडा परिसरातील वन जमिनीवर छापा टाकला. दरम्यान संशयित कालूसिंग गोंडा पावरा, कृष्णा तारासिंग पावरा, हरबा कुंवरसिंग पावरा, गोंडा नाना पावरा, गुलाब हाण्या पावरा, कांतीलाल गुलाब पावरा आणि रमेश गुलाब पावरा हे गांजाच्या झाडांची लागवड, देखभाल व रखवाली करताना आढळून आल्याने त्यांना त्या ताब्यात घेत गांजा शेती उद्ध्वस्त केली. सदर संयुक्त मोहीम ही सतत दोन दिवस राबवून पथकाने एक कोटी दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीची तब्बल दोन हजार पन्नास किलो गांजा झाडे जप्त करण्यात आली. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सात जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदरची कारवाई अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे वरिष्ठ अधिकारी व धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhagwat Vyavahare, P S I Sanjay Adal Adling, Madhavanand Dhotre तसेच तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक Jaipal Hire, P S I Sunil Vasave यांच्यासह टास्क फोर्सचे पथकाचे अंमलदार व तालुका पोलीस ठाण्याचे अंमलदारांनी केली आहे. सांगवीहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.